श्री गणेशाय नमः. नमस्कार मित्रांनो, आज आपण गणपती बाप्पाची पंचोपचाराने पूजा कशी करायची हे संक्षेपाने पाहणार आहोत. सर्वप्रथम गणपती बाप्पाची यथाविधी मांडणी करून घ्यायची आहे. कलश विराजमान करायचा आहे, धूपदीप प्रज्वलित करायचे व अक्षता, पुष्प, नैवेद्य हे सर्व उपचार जवळ ठेवायचे व सर्वप्रथम गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून सुपारीला स्नान घालायचे. स्नानासाठी आपण मी मंत्र म्हणतो, तुम्ही तशा पद्धतीने कृती करायची. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधीं कुरु. स्नान घातल्यानंतर गणपती बाप्पाला चंदन लावायचे. जो काही गंध असेल तो गंध समर्पित करायचा आहे. श्रीखंडम चंदनम दिव्यम गंधाढ्यम सुमनोहरम विलेपनम सुरश्रेष्ठ चंदनम प्रतिगृह्यताम. चंदनम समर्पयामी. चंदनात अनंतरम अक्षतान समर्पयामी. अक्षता म्हणजे चावल, गंधमिश्रित चावल समर्पित करायचे. अक्षताश्च सुरश्रेष्ठ कुंकुमाक्ता सुशोभिताः मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर. अक्षतान समर्पयामी. अक्षतात अनंतरम पुष्पमालां समर्पयामी. पुष्पमाला असेल तर पुष्पमाला समर्पित करावी, नसेल तर पुष्प चंदनामध्ये बुडवून गंधाक्षत पुष्प समर्पित करावे. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मया नीतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां. पुष्पमालां समर्पयामि. पुष्पमालाद अनंतरं दुर्वां समर्पयामि. एकवीस दुर्वांची एक जुडी असावी अशी दुर्वा समर्पित करायची. दुर्वांकुरान सुहरितान अमृतान मंगलप्रदान आनीतांस्तव पूजार्थं गृहान गणनायक. दुर्वान समर्पयामि. दुर्वाद अनंतरं धूपं दर्शयामि. धूप असेल तर धूप दाखवावी किंवा अगरबत्ती दाखवली तरी चालते. वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्यो गंध उत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. धूपं दर्शयामि. धूपादनंतरं दीपं दर्शयामि. तेलाचा किंवा दीप तुपाचा दिवा असेल तर तो दिवा तीनदा ओवाळावा. साज्यं च वर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापहं. दीपं दर्शयामि. दीपादनंतरं नैवेद्यं दर्शयामि.
जो काही प्रसाद म्हणून असेल तो प्रसाद गणपती बाप्पासमोर ठेवून त्यास त्यावरून पाणी फिरवावे. श शर्कराखंड खाद्यानि दधी क्षीरघृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां नैवेद्यं समर्पयामि. व शेवटी एक गंधाक्षत पुष्प गणपती बाप्पाच्या चरणी समर्पित करायचे. नाना सुगंधी पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पांजलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर. व नमस्कार करायचा. अशा प्रकारे आपण रोज पंचोपचाराने गणपती बाप्पाची पूजा करू शकता.